श्रोते हो, नमस्कार आणि आजच्या उद्योगजगत कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, उद्योग व्यवसायाला चालना देण्यासाठी शासनाकडून विविध योजना जाहीर केल्या जातात. त्यापैकीच एक आहे औद्योगिक समूह विकास योजना. या योजनेविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी. कार्यक्रमात आपलं स्वागत मॅडम आणि नमस्कार.
नमस्कार.
काय आहे ही औद्योगिक समूह विकास योजना?
औद्योगिक विकास समूह योजना, तर ही योजना ही ग्रामीण भागातले जे उत्पादक व्यावसायिक आहेत की ज्यांची प्रोडक्ट्स सेम आहेत आणि ज्यांचं करायचं जे काही फ्लोचार्ट आहे, म्हणजे थोडक्यात जे काही प्रोसिजर आहे, प्रोसेस आहे त्या मॅन्युफॅक्चरिंग प्रोसेसमधली, तर ती सेम आहे. तर अशा जे मॅन्युफॅक्चरर आहेत आणि जे D+ एरियातले म्हणजे ग्रामीण भागातले, डोंगराळ भागातले जे आहेत थोडक्यात, तर त्यांच्यासाठी ही शासनाने स्कीम सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये साधारणतः शासन CFCची फॅसिलिटी देतं. CFC म्हणजे common facility centre. Common facility सेंटरच्या नावातच आहे की कॉमन फॅसिलिटीज. कॉमन फॅसिलिटीज म्हणजे अशा फॅसिलिटीज की ज्या सगळ्या उद्योजकांच्याकडून वापरता येतील, तर अशा फॅसिलिटीज शासन त्या ग्रुपला अवेलेबल करून देतं. आता याच्यामध्ये औद्योगिक समूह म्हणजे ज्याला आपण इंग्लिशमध्ये क्लस्टर योजना म्हणतो, क्लस्टर या नावाने ही प्रसिद्ध आहे योजना. तर क्लस्टर म्हणजे काय की cluster is a group of or packet of industries, की अनेक उद्योजक ज्या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि ज्यांचं कामाचं स्वरूप सारखं आहे, तर अशा प्रकारच्या उद्योजकांना तशाच प्रकारची म्हणजे त्यांच्या कामात उपयोगी पडणारी सेम मशिनरी असेल किंवा सेम एखादं काही ॲक्टिव्हिटी असेल, फॅसिलिटी असेल, तर ही देणं ही औद्योगिक समूह विकास योजनेपाठीमागची संकल्पना आहे. तर ह्या औद्योगिक विकास समूह शासनाला का करायचं आहे किंवा औद्योगिक विकास समूह या योजनेमधून जे काही शासन मशिनरी देतं किंवा जे काही कॉमन फॅसिलिटीज देतं, तर शासनाचं इंटेन्शन असं आहे की एखादा व्यावसायिक जर एखादं प्रोडक्ट करत असेल तर त्याचं काय होत असतं की त्याच्याकडे ॲडव्हान्स मशिनरी नसते, तर त्यामुळे त्याचं जे काही क्वालिटी असते तर ती त्यामध्ये बेटरमेंट होत नाही, कारण त्याला लिमिटेशन्स येतात. कारण खूप महागड्या मशीन ज्या आहेत की जे ॲक्युरेट प्रिसाईजनेस देतात त्याला किंवा फाईन टच देतात, तर अशा मशिनरी तो एकटा खरेदी करू शकत नाही आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे काही त्याचं प्रोडक्ट असेल त्याचं त्या मशीन कपॅसिटीमुळे त्याच्यावर लिमिटेशन्स येतात. म्हणजे दिवसाला तो 10 नंबर प्रोडक्ट्स काढत असेल तर ह्या कॉमन फॅसिलिटी सेंटर त्याला दिल्यामुळे तो नंबर ऑफ प्रोडक्ट्स पण त्याचे आयटम्स वाढू शकतात. म्हणजे थोडक्यात काय की त्याचं क्वालिटी बेटरमेंट व्हावी, त्याची क्वांटिटी वाढावी आणि क्वालिटी आणि क्वांटिटी बेटरमेंटमधून तर त्याचा व्यवसाय वाढला पाहिजे. थोडक्यात त्याचं एक्सपोर्ट रिलेटेड त्याचे जे काही क्वालिटीज आहेत त्या त्याच्या प्रोडक्टमध्ये आल्या पाहिजेत आणि जेणेकरून त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरशी रिलेटेड असणारे जे काही उद्योजक असतील तर अल्टिमेटली त्या उद्योजकांची क्वालिटी बेटरमेंट झाली पाहिजे, क्वांटिटी वाढली पाहिजे आणि त्यांचं एकंदरीत प्रॉफिट मार्जिन वाढून त्यांची भरभराट झाली पाहिजे. आणि त्याच क्लस्टरच्या मशिनरीचा उपयोग बाकी जी काही तुमचा जिल्हा आहे, सोसायटी आहे, आसपासच्या परिसरातले सेम ॲक्टिव्हिटीज करणारे जे उद्योजक आहेत तर त्यांनासुद्धा ह्या योजनेचा लाभ झाला पाहिजे. तर या दृष्टिकोनातून शासनाने ही योजना सुरू केलेली आहे.
आता या योजनेच्या लाभार्थ्यांना शासनाकडून काय मदत केली जाते?
औद्योगिक समूह विकास योजना म्हणजे क्लस्टर या योजनेमध्ये दोन प्रकारच्या योजना आहेत. एक आहे ती स्टेट गव्हर्नमेंटची आहे, तिला आपण Maharashtra state industries cluster development programme असं म्हणतो, MSICDP असं म्हणतो. आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची म्हणजे MSME डिपार्टमेंटमध्ये जी योजना आहे ही MSECDP आहे. म्हणजे दोन्ही योजना सेमच आहेत, फक्त एक क्लस्टर सेंट्रल गव्हर्नमेंटची आहे आणि एक स्टेट गव्हर्नमेंटची आहे. आता ह्या स्टेट गव्हर्नमेंटमध्ये असं आहे की स्टेट गव्हर्नमेंटमध्ये ज्याला कॉमन फॅसिलिटी सेंटर उभं करायचं आहे तर अशासाठी किमान 30 ते 40 उद्योजकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यांचं प्रोडक्ट सेम असलं पाहिजे, त्यांची प्रोसेस सेम असली पाहिजे की जेणेकरून भविष्यामध्ये तो ग्रुप शासनाकडून ज्या मशिनरी असेल किंवा ज्या कॉम्पोनंट्सची मागणी करणार आहे त्याचा उपयोग सगळ्यांना होऊ शकेल. तर शासन 80% अनुदान देत असतं या औद्योगिक समूहांना आणि 20% त्या ग्रुपला ओन कॉन्ट्रीब्युशन म्हणून घालायचं असतं. आता याच्यामध्ये एक टर्म आहे ज्याला आपण SPV असं म्हणतो. जो काही उद्योजकांचा ग्रुप आहे तर त्या ग्रुपला आम्ही विशेष हेतू वाहन, स्पेशल पर्पज व्हेकल, SPV असं म्हणतो. तर थोडासा टेक्निकल वर्ड आहे. याच्यामध्ये विशेष हेतू वाहन म्हणजे जी एजन्सी, जो काही उद्योजकांचा ग्रुप आहे किंवा जी काही कंपनी आहे तर कंपनी ॲक्टनुसार त्यामध्ये सेक्शन 8 आहे, तर त्या सेक्शन 8 खाली एकत्र येऊन त्यांनी कंपनी स्थापन करायची सेक्शन 8 खाली आणि मग ती इलिजिबल ठरते आमच्या ह्या योजनेत सहभागी होण्यासाठी. आता याच्यामध्ये सेक्शन 8 काय आहे तर सेक्शन 8 ना नफा ना तोटा ह्या तत्वावर चालत असतं सेक्शन 8. शासन मोठ्या प्रमाणामध्ये यात सबसिडी देतं, म्हणजे साधारणतः 80% एवढी मोठी भरघोस सबसिडी शासन देत असतं आणि 20%च उद्योजकांच्या त्या ग्रुपला किंवा त्या SPVला आपण म्हणूया कॉन्ट्रीब्यूट करायचे असतात. जर शासन एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडी देत असेल तर याचा काही लाभ होईल या कंपनीमधून, तो त्या कंपनीच्या भरभराटीसाठीच वापरायचा आहे, म्हणजे जेणेकरून त्या कंपनीत जे काही काम करणारे कर्मचारी वर्ग असेल, ते काही मशिनरीचं लाईट बिल असेल किंवा मेंटेनन्स कॉस्ट असेल, डिप्रिसिएशन कॉस्ट असेल, तर याच्यासाठी ते पैसे खर्च करायचे आहेत. अजून तुम्हाला फायदा झाला, अजून सरप्लस जर तुमच्याकडे अमाऊंट आली तर नवीन मशिनरी घेण्यासाठी किंवा जे काही कॉमन फॅसिलिटी सेंटर आहे तर त्याच्या भरभराटासाठीच हे पैसे वापरायचे आहेत. थोडक्यात ह्या क्लस्टर ह्या योजनेची कन्सेप्ट अशी आहे की इथं कुणीच मालक नसणार आहे.
इथं सगळे शेअर होल्डर असणार आहेत. आणि जसं मगाशी सांगितली, कंपनी ॲक्ट सेक्शन 8 नुसार जे काही स्पेशल पर्पज व्हेकल स्थापन झालेलं आहे, तर ह्याच्यामध्ये शेअर पॅटर्न ठरलेला आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये 100% भागभांडवल जर गोळा करायचं आहे तुम्हाला, तर एकाचा जे काही शेअर आहे should not be exceed more than 10%, म्हणजे 10%पेक्षा कुणीच इथे जास्त पैसे त्यामध्ये गुंतवू शकत नाही, जेणेकरून कुणाचीही मालकी इथे राहू नये, कारण यामध्ये शासन तुम्हाला 80% अनुदान देत असतं. आता ही योजना सगळ्यांच्यासाठी आहे, म्हणजे पुरुष वर्ग, स्त्री वर्ग या सगळ्यांच्यासाठी आहे. ही योजना मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइजेससाठी आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकार थोडेसे वेगळे आहेत. त्याच्यामध्ये SC ST हा जर प्रवर्ग असेल, म्हणजे पूर्ण 100% SC ST प्रवर्गातलं जर क्लस्टर असेल किंवा औद्योगिक समूह जो आहे तो मागासवर्गीयांचा असेल, तर त्याच्यामध्ये साधारणतः 90% इतकी सबसिडी शासनाकडून दिली जाते आणि 10% ओन कॉन्ट्रीब्युशन त्या SPVनं किंवा त्या उद्योजकांच्या ग्रुपनं घालायचं आहे. तसंच एखाद्या ग्रुपमध्ये महिला उद्योजक असतील आणि मायक्रो युनिट्स असतील, मायक्रो युनिट्स म्हणजे साधारणतः 25 लाखाच्या आसपास ज्यांचं प्रोडक्शनची कॉस्ट आहे, तर अशा प्रकारचे जे काही उद्योजक छोटे आहेत तर त्यांना पण 90% सबसिडी आहे. म्हणजे साधारणतः आपण जर ढोबळमानाने बघितलं तर 80% सबसिडी शासनाकडून सरसकट सगळ्यांना आहे. ही झाली स्टेट गव्हर्नमेंटची स्कीम, आपली राज्य सरकारची. आणि केंद्र सरकारची योजनेमध्ये 75-15-15 असा पॅटर्न आहे. म्हणजे 75% जे काही अनुदान आहे ते सेंट्रल गव्हर्नमेंटकडून दिलं जातं, म्हणजे केंद्र सरकारकडून दिलं जातं. त्यातलं 15% अनुदान आहे ते स्टेट गव्हर्नमेंटकडून दिलं जातं आणि उर्वरित 15% जे अनुदान आहे ते त्या SPVनं बेअर करायचं असतं. म्हणजे 15% अनुदान स्वतः त्या उद्योजकांच्या ग्रुपनं इन्व्हेस्ट करायचं असतं. साधारणतः 80 ते 90% सबसिडी जर बघितली आपण तर याचा अर्थ असा होतो की उद्योजकांच्या भरभराटी शासन म्हणजे फ्री ऑफ कॉस्ट मशिनरी देत असतं. आता एखादं उदाहरण सांगायचं झालं तर आपल्या सांगली जिल्ह्यात वाळवा तालुका घेऊयात. ह्या वाळवा तालुक्यामध्ये अशा एक 20-25 महिला आहेत किंवा टेलर्स आहेत आपण ज्याला म्हणूया की जे गारमेंटचं काम करतात, कपडे शिवतात थोडक्यात. आता हे शिवणकाम करत असताना किंवा गारमेंटचं युनिट चालवत असताना कॉमन फॅसिलिटी सेंटरचा कसा काय उपयोग करू शकतो? तर साधारणतः एखादी महिला शर्ट शिवत असेल तर शर्ट शिवत असताना तिला काय अडचणी येतात, तर हाताचे कप्स असतात किंवा ज्या कॉलर्स असतात ह्या कडक असतात, तर त्याच्यामध्ये त्या पुठ्ठा घालून किंवा असं कडक करून शिवायला त्यांना खूप वेळ जातो. दुसरं असं की ज्यावेळी ते कटिंग करत असतात त्यावेळी अगदीच एका शर्टचं माप दुसऱ्या शर्टबरोबर म्हणजे जी काही ॲक्युरेसी असते ती प्रिसाइजनेस मेंटेन होईल याची शाश्वती नसते. साधारणतः 2-3-5 मिलीमीटर इकडं तिकडं ते होत असतं आणि तिला दिवसातून 2 ते 3 शर्ट एवढंच तागा तिचा म्हणजे कटिंग होत असतं. परत तिचा वेळ जातो, म्हणजे काजं बटणं त्यात वेळ जातो खूप. म्हणजे अल्टिमेटली जर आपण बघितलं तर एखादी उद्योजक किंवा महिला किंवा पुरुष असेल तर शर्ट शिवत असेल तर साधारणतः दिवसाचे 3 शर्ट म्हणजे खूप झाले असे शर्ट होतात. तर मग ह्या टेलरिंगसाठी किंवा ह्या गारमेंटच्या उद्योजकांच्यासाठी जर शासनाने एकत्र येऊन जर क्लस्टर केलं तर त्यांना कुठल्या कुठल्या फॅसिलिटीज मिळू शकतात. तर फॉर एक्झाम्पल यांच्यासाठी ॲटो कटिंग मशीन शासन देतं की जिथं अल्टिमेटली 500-500 ताग्यांचं 5 मिनिटामध्ये कटिंग होऊ शकतं.
तर हे कटिंग होत असताना प्रिसाइजली कटिंग होऊन त्याला मिळणार आहे. म्हणजे आज उद्योजक एक आला त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये, तो म्हणला माझे जर 100 तागे शर्टाचं कटिंग करून द्या, तर 5 मिनिटात त्याला आपण 100 तागे जे आहेत हे त्याच्या मेजरमेंटप्रमाणे कटिंग करून देते की जे अतिशय ॲक्युरेट असतील. तर ही एक फॅसिलिटी आहे. जसं मी मगाशी सांगितलं की काजं बटणं करायला वेळ जातो त्या टेलरचा खूप, म्हणजे विदाऊट काजं बटनाचे समजा 200 शर्ट घेऊन आला त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये, तर त्याला अल्टिमेटली अर्ध्या तासामध्ये त्या सगळ्या शर्टना काजं बटणं लावून देतात, कारण ॲडव्हान्स काजं बटणं मशीन तिथं त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये शासनानं दिलेलं असतं. सेम तसंच एखाद्या उद्योजकाला किंवा एखाद्या गटाला, बचत गटाला समजा शाळेच्या युनिफॉर्मची ऑर्डर मिळाली असेल, त्या शाळेच्या शर्टच्या खिशावर एम्ब्रॉयडरीचा शाळेचा लोगो असेल, तर एम्ब्रॉयडरी मशीन प्रत्येकाकडे असणं शक्य नसतं. तर ती अशी एम्ब्रॉयडरी मशीन त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये अवेलेबल करून दिलेली असते की तो एम्ब्रॉयडरीचं काम करू शकतो. सेम असंच समजा एखादं क्रीडा मंडळ असेल की ज्याच्या पाठीवर असे खेळाडूंची नावं छापलेली असतात किंवा जे काही लोगो असतील ते छापलेले असतात, तर रबर प्रिंटिंग मशीन हे सगळ्यांना घेणं शक्य नाही आहे, परवडण्यासारखं नाही आहे. तर अशा वेळेस शासन ते एक रबर प्रिंटिंग मशीन असेल, तर ह्या अशा प्रकारची व्हरायटी ऑफ मशीन्स शासन त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये तुम्हाला अवेलेबल करून देत असते आणि त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमधल्या मशिनरीचा वापर ह्या तुमच्या परिसरातल्या उद्योजकांनी करायचा असतो. आता जे त्या क्लस्टरमधले सदस्य असतील, ज्यांनी शेअरमध्ये पैसे दिले असतील त्यांना निशुल्क सेवा मिळतील, पण जे बाहेरचे असतील ज्यांना ॲट ए टाईम 100-200 शर्टांना काजं बटणं लावून दिलं असेल तर ते किमान किफायतशीर दरामध्ये त्या SPVने त्या उद्योजकाला हे सगळे काजं बटणंची सोय अवेलेबल करून द्यायची आहे. का तर शासनाने तुम्हाला हे मशिनरी 80% किंवा 90% सबसिडीनं दिलेली आहेत म्हणून, की जेणेकरून शासनाचा अजेंडा आहे की तुम्हाला चांगल्या प्रकारचं जे काही फॅसिलिटीज आहेत आणि चांगल्या प्रकारच्या सेवा त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमधून मिळाव्यात आणि तुमचं अपग्रेडेशन व्हावं,
उपलब्ध करून दिले. दर्जा मेंटेन राहावा उत्पादनाचा.
बरोबर. आता हे मी गारमेंटचं उदाहरण सांगितलं. फॉर एक्झाम्पल फूड प्रोसेसिंगचं एखादं क्लस्टर असेल तर फूड प्रोसेसिंगच्या क्लस्टरमध्ये तुम्हाला असे कॉम्पोनंट्स पण येतात की जिथं तयार झालेला माल आहे तर तो तुम्हाला ठेवायचा असेल तर तिथं कोल्ड स्टोरेजची गरज आहे. मग ते कोल्ड स्टोरेजमध्ये त्या कॉमन फॅसिलिटी सेंटरमधलंच तयार झालेले प्रोडक्ट असतील, ॲज वेल एज तुम्ही आसपासच्या परिसरामधले जे उद्योजक असतील त्यांचं पण जे काही प्रोडक्ट्स असतील ते पण कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवू शकता, कारण it's a common facility, कारण बाकीच्या उद्योजकांना पण ती अवेलेबल करून द्यायची आहे. तसंच टेस्टिंग लॅब असेल एखाद्याची, तर तुमच्या आसपासच्या परिसरामध्ये ज्यांचे फूड आयटम्स आहेत किंवा ज्यांचे काही प्रोडक्ट्स आहेत की जे तुम्हाला लॅबमध्ये टेस्ट करायचे, तर ती जी फॅसिलिटी आहे ही तुम्ही आसपासच्या परिसरातल्या सगळ्या लोकांना अवेलेबल करून द्यायची आहे. म्हणजे थोडक्यात काय की आज टेस्टिंग फॅसिलिटीसाठी तुम्हाला पुण्यामध्ये जावं लागतं, तर ते न जाता आपल्या इथे लोकल लेवलवर ती फॅसिलिटी अवेलेबल करून दिल्यास बाहेर लोक जाणार नाहीत, आपल्या इथेच तुम्हाला कमी किमतीमध्ये आणि फास्ट त्या प्रोडक्टचं टेस्टिंग करून मिळेल. तर ह्या अशा प्रकारचे कॉम्पोनंट नॉर्मली कॉमन फॅसिलिटी सेंटरमध्ये घेत असतो आपण, की ज्याचा उपयोग सगळ्या उद्योजकांना परिसरातल्या होईल.
म्हणजे मगाशी मी जसं सांगितलं तसं कोल्ड स्टोरेज असेल किंवा ॲडव्हान्स मशिनरी असेल की जी बाबा एकट्या उद्योजकाला घेणं परवडण्यासारखं नाही आहे. अशा प्रकारच्या ज्या कॉमन फॅसिलिटीज आहेत की ज्याच्यामुळे समाजातल्या इतर पण उद्योजकांचा फायदा होऊ शकतो, तर असे सगळ्यासाठी आपण क्लस्टर ही योजना राबवू शकतो आणि खूप चांगली योजना आहे.
मॅम, आता या औद्योगिक समूह विकास योजनेमध्ये जर सहभागी व्हायचं असेल तर काय करायला हवं, कसं सहभागी होता येईल?
ही समूह विकास योजना आहे, म्हणजे ज्या उद्योजकांना गरज आहे या कॉमन फॅसिलिटीची, तर ह्या उद्योजकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आता आपल्या शासन निर्णयाप्रमाणे 25पेक्षा जास्त उद्योजक एकत्र लागतात, तर अशा उद्योजकांनी एकत्र येऊन SPVची स्थापना करणं गरजेचं आहे. म्हणजे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी असेल, कंपनी ॲक्ट सेक्शन 8 अंडर, तर ही कंपनी स्थापन केल्यानंतर मगाशी मी दोन टाईप सांगितले, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटचं आणि स्टेट गव्हर्नमेंटचं, तर ह्याच्याप्रमाणे त्याचे प्रोसिजर थोडेसे वेगळे आहेत. आता स्टेट गव्हर्नमेंटचं म्हणाल तर हे क्लस्टर तुम्ही का करायला चाललाय, तर ह्याचा एक आपल्याला छोटा अहवाल त्या ग्रुपकडून लागतो, ज्याला आपण डायग्नॉस्टिक स्टडी रिपोर्ट म्हणतो, DSR असं म्हणतो. डायग्नॉस्टिक स्टडी रिपोर्ट ह्याच्यासाठी असतो की तुमच्याकडे काय नाही आहे म्हणून तुम्ही हे करायला चाललाय, म्हणजे त्याला मराठीत आपण निदान उपयोगी अहवाल असं म्हणतो. निदान उपयोगी म्हणजे की तुमच्या गॅप्स काय आहेत, म्हणजे आत्ता तुमच्याकडं काय नाही आहे म्हणून तुम्ही लॅगिंग होताय, पाठीमागं पडताय, आणि तुमच्याकडं काय आलं म्हणजे तुम्हाला त्याच्यावर ओव्हरकम करता येईल. म्हणजे आता मगाशी मी जे उदाहरण सांगितलं तसं ते उद्योजक सांगू शकतात की आज आमच्याकडे एम्ब्रॉयडरी मशीन नाही, त्यामुळे आम्हाला शाळेचे ऑर्डर्स घेता येत नाहीत, किंवा आज माझ्याकडे रबर प्रिंटिंग मशीन नाही आहे, तर त्यामुळे मग मी खेळाडूंची किंवा अशा प्रकारच्या जे काही स्पोर्टीज वगैरे हे असतील जर्सीज त्या मी करू शकत नाही. तर अशा प्रकारच्या ज्या मशिनरी आहेत किंवा त्या नाही आहेत आमच्याकडे, किंवा हे जे काही गॅप्स आहेत की ज्याच्यामुळं तो औद्योगिक समूह मागं पडतोय आणि त्यांना कॉमन फॅसिलिटी मिळाल्यानंतर तुम्ही किती ग्रोथ करू शकता. म्हणजे आत्ता बाबा आमचे एवढे एवढे इन्व्हेस्टमेंट आहे, त्याचा टर्नओव्हर एवढा आहे आणि आमचं प्रोडक्ट एवढं होतंय आणि हे आता लिमिटेशन्स आहेत आम्हाला, आणि आम्हाला जर ही मशिनरी मिळाली तर आम्ही भविष्यामध्ये किती टर्नओव्हर होईल आमचा, किती प्रॉफिट वाढेल आणि किती आम्ही एक्सपोर्ट करू शकतो, किंवा त्याच्यानंतर म्हणजे फरक काय होईल ह्याच्यामध्ये, आणि तुम्हाला कुठल्या गोष्टींची गरज आहे आज, म्हणजे कुठल्या मशिनरी तुम्हाला पाहिजे आहेत किंवा कुठल्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स तुम्हाला पाहिजे आहेत, तर हे मेन्शन असलेला एक DSR आपण राज्य शासनाकडे पाठवतो. आणि हा DSRला मंजुरी मिळाल्यानंतर, म्हणजे ह्या निदानोपयोगी अहवाला मंजुरी मिळाल्यानंतर एक छोटासा क्षमतावृद्धीचा कार्यक्रम ह्या उद्योजकांच्या ग्रुपसाठी शासनातर्फे आयोजित केला जातो, ज्याला आपण सॉफ्ट इंटरव्हेन्शन प्रोग्राम असं म्हणतो. सॉफ्ट इंटरव्हेन्शन प्रोग्राम म्हणजे क्षमतावृद्धी कार्यक्रम. म्हणजे थोडक्यात काय की तुम्ही आता मशिनरी घेणार आहे आणि तुम्ही मोठे होणार आहे, तुम्ही एक्सपोर्ट करणार आहे, तुम्ही तुमच्या कॅपॅसिटीज वाढवणार आहेत, पण त्याच्या आधी तुमच्या मशिनरी पोचण्यापूर्वी तुमच्या मनाची पण तयारी झाली पाहिजे की आज आपल्याला मोठं युनिट चालवायचं आहे. आणि ह्याच्यासाठी कसं असतं की मल्टिपल म्हणजे नंबर ऑफ एंटरप्रेन्युअर्स इथे एकत्र येणार असतात आणि ही स्कीम इम्प्लिमेंट होऊन कॉमन फॅसिलिटी सेंटर सुरू होईपर्यंत जो कालावधी आहे, म्हणजे 6 महिने असेल, वर्ष असेल, 1.5 वर्ष असेल, तर ह्याच्यामध्ये ह्या लोकांनी काय करायचं की तुमच्या कॅपॅसिटी बिल्ड करायच्यात.
म्हणजे काय की तुमचं बेटरमेंट करायचं आहे. आत्ता जिथं युनिट आहे तुमचं की जे तुम्ही बंद करणार नाही आहे, तुमचं युनिट तर सुरूच राहणार आहे, फक्त कॉमन फॅसिलिटीजसाठी तुम्हाला त्या CFCमध्ये जायचं आहे. CFC म्हणजे कॉमन फॅसिलिटीज आहेत, ते प्रोडक्शन सेंटर नाही. एखादा उद्योजक तिथे गेला तर कापडाचा तागा घेऊन आणि तो मला शर्टच शिवून द्या म्हणाला तर असं ह्या स्कीममध्ये होत नाही. त्यानं शर्ट आपल्याच मशीननं आपल्याच उद्योगाच्या ठिकाणी शिवायचं आहे. फक्त जे काही मध्ये आधी इंटरव्हेन्शन्स लागतील तुम्हाला, म्हणजे फॉर एक्झाम्पल जसं मी सांगितलं काजं बटणं करून आणायची तुम्हाला, तर ही करण्यासाठी तुम्हाला त्या कॉमन फॅसिलिटीचा उपयोग करून घ्यायचा आहे. म्हणजे उद्योजक हा उद्योजकच राहिला पाहिजे. उद्योजकांना त्याचं जो काही उद्योग आहे तो बंद करता कामा नये, ही पहिली अट आहे त्यातली. आणि ज्या काही कॉमन फॅसिलिटीज लागणार आहेत त्यासाठी तुम्हाला तिथं CFCमध्ये जायचं आहे. आता हे उद्योजक जे आहेत हे साधारणतः 1.5 ते 2 वर्ष एकत्र राहणार असतात या कारणाने. आणि कसं असतं की बऱ्याच लोक एकत्र आले की त्यांचे मतभेद होतात किंवा त्यांचे विचार पटत नाही, तर त्याच्यामध्ये एक ट्रस्ट बिल्डिंग हा एक प्रोग्राम असतो. ट्रस्ट बिल्डिंग म्हणजे समजा 25-40 जणांचा एखादा ग्रुप असेल तर ते काही 40 जण प्रत्येक वेळी ऑफिसमध्ये येत नाहीत किंवा कुठल्या फॉर्मॅलिटीमध्ये सहभागी होत नाहीत. त्यांच्याकडून ते त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह असतात. म्हणजे 40 जणांच्या तर्फे एक दोघं जण रिप्रेझेंटेटिव्ह असतात की हे जे काही फॉर्मॅलिटीज आहेत, म्हणजे तुमचं DSR implement करणे, व्हॅलिडेशनला जाणे किंवा बाकीचं सरकारी ऑफिसबरोबर कॉन्टॅक्ट करणे किंवा जे काही स्टेट लेवल कमिटीज आहेत त्यांच्या मिटिंग्ज आहेत त्याला हजर राहणे. तर ह्यांच्यात परस्पर सौहार्द राहावं किंवा त्यांचा ट्रस्ट एकमेकावर राहावा यासाठी शासनानं ऑलरेडी प्रिकॉशन घेतलेली आहे की त्यांच्यामध्ये ट्रस्ट बिल्डिंग बिल्टअप झालं पाहिजे. हे जे काही लोक आहेत तुमचे रिप्रेझेंटेटिव्ह हे आपल्याचसाठी करतायत ही भावना त्यांच्यामध्ये असली पाहिजे. तर त्यासाठी ट्रस्ट बिल्डिंग असतो. कपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम असतो. कपॅसिटीज म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल एखादं फूड प्रोसेसिंगचं युनिट लोक चालवत असतील, गुळाचं उदाहरण घेऊया. गुऱ्हाळामध्ये ज्यावेळी गुळ तयार करत असतो त्यावेळी किती वेळ तो उकळायचा. समजा एखादा शेतकरी किंवा एखादा उद्योजक तो 4 तास उकळत असेल, एखादा 6 तास उकळत असेल आणि मग तो घटत असेल. एक थोडक्यात कपॅसिटी बिल्डिंगमध्ये एक सेम प्रोसिजर तुम्ही अडॉप्ट करा की जेणेकरून तुमची क्वालिटी सेम निघेल आणि चांगल्या दर्जाची असेल. तर ह्या दृष्टिकोनातून त्यांना हिंट्स दिल्या जातात. बाकी अशा प्रकारची क्लस्टर अजून कुठं केली असतील, म्हणजे महाराष्ट्रात असतील बाहेर असतील, तर त्या क्लस्टरला व्हिजिट करायची की जेणेकरून ते क्लस्टर कशी चालवतात लोक किंवा त्यांना काय अडचणी येतात की ज्या त्यांना भविष्यात पुढे येऊ नयेत. वेगवेगळ्या क्लस्टरना भेटी देणं किंवा त्या त्या व्यवसायाशी संबंधित प्रदर्शन असतील नॅशनल लेवलवर ती अटेंड करणं. तर ह्या सगळ्या प्रोसिजर्स किंवा ह्या सगळे इनपुट्स ह्या सॉफ्ट इंटरव्हेन्शनमध्ये ह्या उद्योजकांच्या ग्रुपला अवेलेबल करून दिले जातात. म्हणजे फॉर एक्झाम्पल फूड प्रोसेसिंगमधलं असेल तर CFTRI जे म्हैसूर आहे, म्हणजे फूड प्रोसेसिंगचं जे काही ऑर्गनायझेशन आहे म्हैसूरची, तर त्या CFTRIला उद्योजकांनी 4 दिवसाची भेट देणं, तिथं त्यांचं काही रेसिपीज असतील तर त्या शिकवून घेणं, हे सगळं त्यामध्ये अपेक्षित आहे. आणि खूप चांगल्या प्रकारे शासनाच्या ह्या स्कीम्स आहेत की जिथं तुमची अपलिफ्टमेंट होत असते.
श्रोते हो, औद्योगिक समूह विकास योजना याबद्दल जिल्हा उद्योग केंद्राच्या महाव्यवस्थापिका विद्या कुलकर्णी यांच्याशी वरदा हसबनीस यांनी केलेली बातचीत आपण ऐकलीत. या योजनेबद्दलची आणखीही काही माहिती आपण जाणून घेणार आहोत उद्योग जगतच्या पुढच्या भागात येत्या गुरुवारी सकाळी 9:10. आणि आता आजच्या कार्यक्रमात मला निरोप द्या. पुन्हा भेटू. नमस्कार. उद्योग जगत या कार्यक्रमाचे सादरकर्ते श्रीनिवास जरंडीकर.